छत्रपती शिवाजी महाराज आराध्य दैवत असलेल्या संतांची भूमी अशी ओळख असलेल्या महाराष्ट्रात चांगली शिकवण देणारे अनेक थोर महापुरुष होऊन गेले आहेत. त्याच महाराष्ट्रात सध्या पाश्चात्य संस्कृती विस्तारत आहे. तिचा विस्तार, आक्रमण रोखून आपल्या राज्यात भारतीय संस्कृतीमध्ये नवा चांगला आदर्श बदल घडविण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक शिक्षक, साहित्यिक व विविध क्षेत्रातील अनेक समविचारी लोक एकत्र येऊन एक ऐतिहासिक दिन 31 डिसेंबर भारतीय संस्कृतीतील पालक कृतज्ञता दिन साजरा करून समाजापुढे चांगला आदर्श निर्माण करणार आहेत. त्यामुळे पुढच्या पिढीला आपोआपच चांगले मार्गदर्शन मिळेल. आपल्या देशात पालकांविषयी मुलांना आदराची शिकवण अनेक काळांपासून दिली जाते. पण आजकालची पिढी एकत्र आल्यावर वेगवेगळ्या चर्चा करते. परंतु माझ्या पालकांनी माझ्यासाठी खूप संकटे झेलून खूप मेहनत केली, त्यामुळे माझे जीवन चांगले झाले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद असे सहसा कोणी म्हणत नाही किंवा अशी पालकांची कृतज्ञता अनेक जण व्यक्त करीत नाहीत. आपल्या देशात सध्या पाश्चात्य संस्कृतीचे अनुकरण केले जाते. त्यामुळे चित्र पालटले जात आहे. परंतु अनेक देश सध्या आपल्या पवित्र भारतीय संस्कृतीचे अनुकरण करीत असून विभक्त असणाऱ्या पालकांनी नि पाल्यांनी एकत्र यावे ह्यासाठी फॅमिली फर्स्ट अशी संघटना सुरू करून कुटुंबांना एकत्र आणण्याचे प्रयत्न करीत आहे. आपली संस्कृती व परंपरा जपून महाराष्ट्रात इतिहास घडविण्यासाठी 31 डिसेंबर हा पालक कृतज्ञता दिन ही संकल्पना महाराष्ट्रात जोर धरीत असून तिचा प्रसार करण्यास घुरुपकोंड शाळा, तालुका महाड, जिल्हा रायगड येथील मुख्याध्यापिका स्मिता नवघरे जोष्टे यांनी पुढाकार घेऊन महत्त्वपूर्ण मौलाचा हातभार लावला आहे. शालिनी महामुनकर, मुख्याध्यापिका, छत्रपती शिवाजी महाराज प्राथमिक शाळा क्रमांक 5, ज्ञानोबा गायकवाड सर, उपशिक्षक, शाळा घुरुपकोंड. माजी सरपंच योगेश भुवड, घुरुपकोंड ग्रामपंचायत, प्राईड इंडिया सेविका ऐश्वर्या शिबे, मुख्याध्यापिका, केंद्र शाळा करंजखोल पूजा शहा व केंद्रीय प्रमुख तळोशी दिनेश गावंडे सर, तसेच कोकण रेल्वेचे ज्युनियर इंजिनियर संदीप जैतफाळ, nagpurहून विख्यात साहित्यिका लैलेशा भुरे, सोलापूरचे प्रसिद्ध यूट्यूब स्टार सचिन राऊत, रायगड मी मराठी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदेश लाड, परिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष अमित तेलुरे, ठाणे गुणीजन पुरस्कार प्राप्त नरेश प्रजापती, मीरा रोड येथून ज्येष्ठ साहित्यिका कल्पना मापुसकर यांनी व्हिडिओने पाठिंबा दिला. साताऱ्याहून विख्यात गायिका साहित्यिका सुवर्णा पाटकुले, सौ वनमाला ओटी हतवळणे, जयपूर यांनी खूप छान कविता लिहिल्या. समाजसेविका व साहित्यिका संपादिका दिव्यांग संवाद वैशाली मून चंद्रपूर यांनी आपल्या साहित्य भरारी समूहात हा उपक्रम साजरा केला.
योगा शिक्षिका वैजयंती गहुकर चंद्रपूर, गोंदिया येथून समाजसेविका साहित्यिका प्राध्यापक छाया बोरकर, गडचिरोलीहून प्रसिद्ध साहित्यिक मिलिंद खोब्रागडे, पुण्याहून साहित्यिक एकनाथ पवार, युवा प्रेरणा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राकेश मोरे, शिक्षिका सुषमा गुप्ता, मानवसेवा संस्थेचे मुकेश चापलोत, सामाजिक कार्यकर्ते सचिन वाराडकर, जागृत भारत संस्थेचे अध्यक्ष मधुकर माने यांनी भारतीय संस्कृतीतील पालक कृतज्ञता दिनाला पाठिंबा देताना प्रसार करण्याचा व साजरा करण्याचा प्रण घेतला आहे. त्याबद्दल अंकुश रामचंद्र जोष्टे, ठाणे यांनी सर्वांचे आभार मानले.
माझं नाव ऐश्वर्या अनंत शिवे, the pride India Mahanagar gas limited आदर्श गाव प्रकल्पांतर्गत मी गुरुपकोण येथे शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आपल्या शाळेमध्ये विविध उपक्रम हे राबवले जातात. विविध प्रकारचे उपक्रम आपण घेतो, ते आपण घेतोच आहे. पण श्री जोष्टे सरांनी खूपच छान अशी कल्पना 31 डिसेंबर पालक कृतज्ञता दिन साजरी करण्याची आणली आहे आणि ती खूपच सुंदर आहे. आपण 31 डिसेंबरला इकडे पार्ट्या करतो, त्यापेक्षा आपण आपल्या आई वडिलांसाठी हा दिवस साजरा केला तर त्यांच्या चेहऱ्यावर खूपच सुंदर हास्य निर्माण होईल. तर 31 डिसेंबर आई वडिलांसाठी साजरा करून पाहूया, त्यांच्या चेहऱ्यावर येणाऱ्या आनंदाचे साक्षीदार होऊया. धन्यवाद.
नमस्कार, मी योगेश मारुती भुवड, ग्रामपंचायत ग्रुप माजी सरपंच. येत्या 31 डिसेंबरला अंकुश जोशी सर यांच्या माध्यमातून आमच्या गुरुकुल शाळेमध्ये इतिहास घडवला जाणार आहे. तो म्हणजे 31 डिसेंबरला सर्व लोक पार्टी मौज मजा करण्यामध्ये घालवतात, परंतु आपल्यासाठी ज्या लोकांनी केलं त्यांचं कृतज्ञ राहायला पाहिजे. यासाठी आपल्या आईवडिलांचे पालक कृतज्ञता दिन साजरा करून आमची शाळा त्या दिवशी इतिहास घडवणार आहे. तरी मी आपणास विनंती करतो की आपण जिथे कुठे असाल ते तिथे पालक कृतज्ञता दिन साजरा करून आमच्या या उपक्रमात सहभागी व्हाल अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.
नमस्कार. मातृपितृ देवोभव या उक्तीप्रमाणे आईवडिलांना वंदन करून मी सौ स्मिता अमर जोष्टे नवघरे, मुख्याध्यापिका शाळा गुरुकुल आणि संस्थापिका सृष्टी प्रतिष्ठान. अतिशय महत्त्वाचं म्हणजे 31 डिसेंबर हा दिवस आपण पालक कृतज्ञता दिन म्हणून संपूर्ण देशभरात साजरा करूया आणि नवीन संस्कृतीला, नवीन पिढीला एक आदर्श घालून देऊया. विसरू नको रे आईबापाला ज्यांनी झिजवली काया, विसरू नको रे आईबापाला ज्यांनी झिजवली काया. खरं आहे, आईबाप आपल्यासाठी खूप कष्ट करतात. मी मुलगी असून देखील माझ्या आईवडिलांनी मला उच्च शिक्षित केले व स्वावलंबी करून उच्च पदस्थ नोकरीला लावले. म्हणूनच आई वडील हे मुलांसाठी सतत कष्ट करत असतात. आपण त्यांची अपार मेहनत, कष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आजच्या या दिवशी आपण त्यांना जर कृतज्ञता व्यक्त करायची झाली तर त्यांची स्वप्न पूर्ण करून आपण त्यांच्याप्रती कृतज्ञ राहिलं पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने त्यांच्यासाठी आदरांजली असेल, त्यांच्यासाठी केलेला एक प्रकारचा आपला एक प्रामाणिक प्रयत्न असेल. आणि म्हणून श्री अंकुश जोष्टे यांनी सुरू केलेली आहे या उपक्रमास मी मुख्याध्यापिका, माझ्या शाळेतील सर्व ग्रामस्थ, शिक्षक व माझ्या सर्व मैत्रिणी भरभरून प्रतिसाद देत आहोत. आणि आपण लवकरच आपल्या शाळेमध्ये देखील पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या मदतीने आपण हा पालक कृतज्ञता दिन संपूर्ण देशभरात साजरा करूया. धन्यवाद.
माझे नाव ज्ञानोबा श्रीराम गायकवाड, रायगड जिल्हा परिषद शाळा गुरुकुल. आपल्या शाळेमध्ये 31 डिसेंबर 2024 रोजी पालक कृतज्ञता दिवस साजरा करणार आहोत. आपण आपल्या पालकांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी 31 डिसेंबर भारतीय संस्कृतीतील पालक कृतज्ञता दिवस ही संकल्पना राबवताना आपल्या पालकांनी आपल्यासाठी घेतलेले अपार कष्ट, त्यांची मेहनत याची कुठेतरी आपल्याला जाणीव होण्यासाठी आणि त्यांनी घेतलेल्या कष्टाची आपल्याला परतफेड करण्यासाठी आपल्याला खूप उशीर झालेला असतो. ज्यावेळेस आपल्याला व्यक्त करायचं असतं त्यावेळेस आपले आई वडील आपल्यासोबत नसतात. मग आपल्याला खूप वाईट वाटते की आपण त्यांच्यासाठी, त्यांनी आपल्यासाठी खूप काहीतरी केलेले आहे आणि ते आपल्याला त्यांच्यासाठी व्यक्त करणं, त्यांची आपल्यावर जी ऋण आहेत ते फेडण्याची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस ते आपल्यापाशी उपलब्ध नसतात. म्हणून श्री जोष्टे सरांनी आपला छान असा पालक कृतज्ञता दिवस अतिशय छान उपक्रम हाती घेतलेला आहे आणि त्यांच्या या कार्यासाठी आम्ही आमच्या शाळेमध्ये 31 डिसेंबर 2024 रोजी पालक कृतज्ञता दिवस म्हणून साजरा करणार आहोत आणि सर्व पालकांनी, शिक्षकांनी आणि समाजातील सर्व घटकांनी या उपक्रमामध्ये सहभागी व्हावे ही आमची नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी nagpur इथून लैलेशा भुरे. मी अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाची nagpur जिल्हा सचिव आहे. आपल्या भारतात 31 डिसेंबर हा पालक कृतज्ञता दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे पाल्याने त्याच्या पालकांसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस होय. आई वडील आपल्या मुलांची हर प्रकारे काळजी घेत असतात. आपल्या पाल्याला लहानाचे मोठे करताना पालकांना अनेक गोष्टी कराव्या लागतात. आपल्या पाल्याने आयुष्यात यशस्वी व्हावे असे प्रत्येकच पालकाला वाटत असते. आई वडील आपल्या पाल्यावर जीवापाड प्रेम करतात. वेळप्रसंगी त्याचे कौतुकही करतात. जेव्हा कधी पाल्य चुकीचे वागतो तेव्हा पालक त्याला काय चूक काय बरोबर हे नीट समजावून सांगतात. पाल्यालाही याची जाणीव असणे महत्त्वाचे आहे की आपले आईवडील आपल्यासाठी खूप काही करतात आणि म्हणूनच 31 डिसेंबर हा दिवस पाल्याने पालकांसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस होय. ज्या पाल्याला पालकांकडून प्रेम वात्सल्य मिळत असतं तो पाल्य पुढील आयुष्यात नक्कीच यशस्वी होतो.
मुलांवर संस्कार हे प्रथमतः कुटुंबातूनच होत असतात. ज्या घरात खेळीमेळीचे वातावरण असते तेथील मुले अभ्यासात आणि इतर गोष्टींमध्येही चांगली प्रगती करताना दिसून येतं. मुलांचा बौद्धिक, मानसिक विकास चांगल्या प्रकारे होण्यासाठी शेवटी पालकच जबाबदार असतात, नाही का? तर मुलांनो, आपल्या पालकांचा आदर नेहमीच करा. त्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायमच असतात. धन्यवाद.
मी श्री दिनेश देवजी गावण, केंद्रप्रमुख, केंद्र तळोशी, तालुका महाड, जिल्हा रायगड. मातृदेवो भव, पितृदेवो भव ही संस्कृती जपणारा आपला भारत देश आणि या देशाचे आपण सुजाण नागरिक आहोत. आपले आईवडील आपल्यासाठी आयुष्यभर कष्ट करतात, मेहनत करतात. आपले स्वप्न साकार होण्यासाठी, आपल्या पंखांना बळ देण्यासाठी रात्रीचा दिवसही करतात. आणि म्हणून आपण त्यांच्याप्रती प्रेम, माया, जिव्हाळा अर्थात त्यांचा सन्मान करण्यासाठी दिनांक 31 डिसेंबर रोजी पालक कृतज्ञता दिवस हा साजरा करत आहोत. श्री अंकुश जोष्टे यांच्या संकल्पनेतून सादर होत असलेल्या या पालक कृतज्ञता दिवसासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आमच्या केंद्रातील सर्व शाळांमधून या उपक्रमात सहभागी होण्याचा मानस आम्ही सर्वांनी केलेला आहे. धन्यवाद.
सौ शालिनी शेखर महामुणकर, छत्रपती शिवाजी महाराज नगर परिषद शाळा क्रमांक 5 मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. आई घराचे मांगल्य तर वडील घराचे अस्तित्व. आईसारखा गुरु या जगामध्ये नाही तर वडिलांसारखा उत्तम मार्गदर्शक नाही. आईसारखी माया मिळणार नाही तर वडिलांसारखा आधार मिळणार नाही. त्या आई वडिलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस 31 डिसेंबर आपण साजरा करणार आहोत. समाजसेवक श्री अंकुश जोष्टे यांनी खूप छान संकल्पना मांडली आहे. त्यांचे खरंच त्यांना अभिवादन करते आणि हा उपक्रम आपण राबवणार आहोत. आई वडिलांमुळे आपण शिक्षण घेतलेलं आहे, ज्यांच्यामुळे आज मी या पदापर्यंत पोचले आहे. आम्ही चारही भावंड आज चांगले स्वावलंबी आहोत. त्या आमच्या आई वडिलांबद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त करणार आहोत आणि आपण सर्वांनीच हा उपक्रम राबवावा, ज्यामुळे एक उदात्त भावना आपल्या आई वडिलांच्या मनामध्ये राहणार आहे. 31 डिसेंबर म्हटलं की जनरली असं पार्ट्या करणं, फिरायला जाणं अशी योजना असते सर्वांची. पण ज्या आई वडिलांमुळे आपण आपल्यावर संस्कार होत आहेत, ज्यांच्यामुळे आपण शिक्षण घेतोय, ज्यांच्यामुळे आपल्याला सर्व काही मिळतंय, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं कर्तव्यच आहे आणि ते सर्वांनी व्यक्त करावे अशी मी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
माझं नाव संदीप वसंत जैतपाळ. मी कोकण रेल्वेमध्ये ज्युनियर इंजिनियर या पदावरती कार्यरत असून पालक कृतज्ञता दिन 30 डिसेंबर हा पालक कृतज्ञता दिन म्हणून साजरा करतो. माझे भाऊ श्री अंकुश जोष्टे यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत पालकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं म्हणजे पालक कृतज्ञता दिन म्हणता येईल. पालकांनी आपल्यासाठी केलेले कष्ट, त्यांनी सोसलेल्या हाल अपेष्टा आणि त्यातून आपल्याला घडवलं आणि त्याची जर आठवण आपल्याला नसेल तर मला वाटतं आपलं जीवन पूर्ण व्यर्थ आहे. म्हणून त्यांच्या परिश्रमाला, त्यांच्या कर्तृत्वाला, त्यांनी सोसलेले हाल, त्यांनी सोसलेले आपल्यासाठी कष्ट ह्यांना वंदन करणं, त्यांना नमस्कार करणं आणि त्यांचे पित्याचे गुण आपण पुढे नेणे, त्यांचे विचार पुढे नेणे म्हणजे खऱ्या पद्धतीने संतान म्हणजे काय, तर संतानात म्हणजे पित्याचे गुण जो स्वतःमध्ये उतरून दुसऱ्यापर्यंत घेऊन जातो, त्यांचं उरलेलं कार्य पूर्ण करतो, तो खरा पद्धतीने संतान होईल. आणि म्हणून अशा मातापित्यांचे उपकार आपल्याला उपकाराचे परतफेड तर होऊ शकत नाही, परंतु त्यांची आठवण, त्यांनी केलेला त्याग ह्याची नेहमीच आठवण राहिली पाहिजे. हेच खऱ्या पद्धतीने, खऱ्या अर्थाने पालक कृतज्ञता दिनानिमित्त आपले विचार मांडण्याची मला संधी दिली त्याबद्दल अंकुश जोशी यांचे आभार आणि ह्या दिनाला शुभेच्छा पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव अमित गणेश तिलोरे आहे आणि गेल्या 2 वर्षापासून आपण पालक कृतज्ञता दिन हा 31ला साजरा करतो आणि याला महाराष्ट्रातूनच नव्हे तर पूर्ण जगभरातून त्याला प्रतिसाद मिळत आहे. आणि अंकुश जोष्टे साहेबांनी जो उपक्रम चालू केलेला आहे तो खूप चांगला केलेला आहे आणि हा प्रत्येक वेळेस दर 31ला आपण साजरा करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी कल्पना दिलीप मापुसकर, गृहिणी तसेच साहित्यिका. आपण 31 डिसेंबर हा पालक कृतज्ञता दिवस म्हणून साजरा करणार आहोत. पालकांनी आपल्यासाठी, आपल्या भविष्यासाठी जे कष्ट घेतले, आपल्याला घडवण्यासाठी त्यांना अपरिमित त्रासातून जावे लागले, हे सर्व त्यांनी आपल्यासाठी हसत हसत सोसले. आपण चांगल्या मार्गावर चालत राहावे यासाठी वेळेप्रसंगी ते कठोरही झाले. स्वतःच्या गरजांना मुरड घालून त्यांनी आम्हा मुलांच्या इच्छा पूर्ण केल्या. त्यांच्या या समर्पणाच्या भावनेसाठी कृतज्ञता व्यक्त करून आम्ही कायम तुमच्या सोबत आहोत असा शाब्दिक आधार नक्कीच आजच्या दिवशी देऊन कृतज्ञता व्यक्त करावी.
नमस्कार, मी सचिन राऊत, सोलापूर इथून. मी विविध सामाजिक विषयावर लघुपटाची निर्मिती करत असतो. माझं यूट्यूबला चॅनल आहे सचिन राऊत ऑफिशियल नावाचं. त्या चॅनलवर तुम्ही माझे शॉर्ट फिल्म पाहू शकता. आणि 31 डिसेंबर या पालक कृतज्ञता दिनाच्या निमित्ताने मी आज तुम्हाला बोलतो आहे.
की 31 डिसेंबर रोजी जो पालक कृतज्ञता दिवस आहे त्या दिनासाठी माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि पालकांनी जे आपल्यासाठी केलं आहे, आभाळ एवढं प्रेम आणि आभाळ एवढं कष्ट घेतलं आहे आपल्यासाठी, तर त्या पालकांची कितीही कृतज्ञता व्यक्त केली तर ती कमीच आहे. त्यांचं ऋण त्यातून आपण कधी मुक्त होऊ शकत नाही. आणि त्यासाठी 31 डिसेंबर रोजी होणाऱ्या पालक कृतज्ञता दिनाच्या निमित्ताने मी तुम्हाला शुभेच्छा देत आहे.
नमस्कार, मी आदेश लाड. 31 डिसेंबर रोजी आपण पालक कृतज्ञता दिन म्हणून साजरा करतो. आजवर आपल्या आईवडिलांनी आपल्याकरिता खूप मेहनत घेतलेली आहे, खूप कष्ट घेतलेले आहेत आणि खूप त्यागसुद्धा केलेला आहे. यासाठी आपण कृतज्ञ आहोत आणि नेहमीच कृतज्ञ राहू. आपल्या आईवडिलांनी आपल्यावरती संस्कार करून खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याला दिशा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि याविषयी आपल्याला कृतज्ञ व्यक्त करण्याची संधी या ठिकाणी आहे. मी समाजातील प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी विनंती करतो की प्रत्येकाने या चांगल्या सकारात्मक विचाराला सहकार्य करून समाजामध्ये नवीन संस्कृतीला या ठिकाणी सुरुवात करावी अशी मी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम ठाणे जिल्ह्यातील समाजसेवक, उद्योजक तसेच पर्यावरणप्रेमी आमचे स्नेही अंकुशजी जोष्टे साहेब यांना मी धन्यवाद देतो, कारण ते गेल्या कित्येक वर्षापासून ठाणे जिल्ह्यात, रायगड जिल्ह्यात तसेच आजूबाजूच्या परिसरामध्ये भरपूर समाजोपयोगी असे उपक्रम राबवतात आणि यशस्वीपणाने त्यांना त्या उपक्रमांना पार पाडण्याचं कार्य करतायत. गेल्या काही वर्षांपासून त्यांनी 31 डिसेंबर हा वर्षाचा अखेरचा दिवस असतो, त्या दिवशी आजकालची जी परंपरा आहे किंवा असं म्हणू शकतो आजकालची जनरेशन, हे पालकसुद्धा त्या जनरेशनमध्ये म्हणजे म्हणतात मोडले जात आहेत. पालकसुद्धा त्यांच्या मुलांना आध्यात्मिक गोष्ट किंवा आपल्या देशाच्या प्रती ज्यांनी बलिदान केलं अशा प्रकारच्या गोष्टी सांगणं किंवा आपला देश कसा पुढे वाढत चालला आहे, कशा प्रकारे पुढे त्यांना अजून आपण काय देशासाठी करू शकतो किंवा बलिदान ज्यांनी दिलं, स्वातंत्र्य सैनिक, स्वातंत्र्य सेनानी, आपल्या देशाचे वीर जवान, आपल्या देशाचे भाग काय आहे, आपल्या म्हणजे देशाचे अंग काय काय आहेत की देशाला चालवणारे कोण, म्हणजे विविध असे जे समाज उपयोगी जे चर्चा असतात किंवा समाज उपयोगीची जी गोष्ट असते ती सांगायला पाहिजे, त्याच्यावर चर्चा केली पाहिजे किंवा आध्यात्मिक रित्या त्यांना पुढे नेण्याचं काम ज्यांनी म्हणजे पालकांनी मुलांच्यासाठी केलं पाहिजे. परंतु आजकालची जी पिढी आहे ती कुठेतरी पार्टी शार्टी करा, जावा फिरायला जावा, बीचवर जावा, इथे जावा, म्हणजे इतर ठिकाणी म्हणजे पालकसुद्धा त्यांना विरोध करत नाही आणि मुलांनाही ते इंटरेस्टेड वाटतं, क्लबला जावा, पार्टी बसा, हे करा ते करा, या गोष्टी त्या कुठेतरी अवॉइड केल्या पाहिजे. त्यासाठी ठाणे शहरातील एकमेव व्यक्ती म्हणजे अंकुशजी जोष्टे यांनी ह्या उपक्रमाला गेल्या कित्येक वर्षापासून मी ओळखतोय आणि गेल्या कित्येक वर्षापासून त्यांनी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि पहिल्या दिवशी हा विषय त्यांनी जेव्हा हाती घेतला तेव्हा मला माझ्याशी संपर्क साधला वगैरे, असा प्रकारचा मी उपक्रम विचार करतोय, काय होईल काय होईल, काही नाही, त्यांनी चालू केला वगैरे यशस्वीपणे. आज बघता बघता पूर्ण रायगड जिल्ह्यातील शिक्षक वर्ग असेल, ठाणे शहरातील शिक्षक वर्ग असेल, मुलांचं असेल, पालकांचं असेल, सरपंच किंवा शासकीय, निम्मशासकीय असे विविध प्रकारचे अधिकारी त्यांना कनेक्टेड होऊन त्यांना व्हिडिओच्या माध्यमातून पत्र देऊन त्यांना विविध म्हणजे म्हणतात ना असं साथ देऊन सपोर्ट करतायत. ही खूप चांगली बातमी आहे आणि खूप चांगली बाब आहे आपल्या मुलांसाठी पण, पालकांसाठी पण आणि आमच्यासारख्या जनरेशनच्या मुलांसाठी पण ही खूप अत्यंत चांगली बातमी आहे की पालक कृतज्ञता दिन म्हणून 31 डिसेंबरला ते जे साजरा करण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे ते खूप अत्यंत चांगला आहे. त्याला माझा सुद्धा पाठिंबा आहे. आजच्या वृत्तपत्रामध्ये देखील ही बातमी प्रसारित झालेली आहे, त्याबद्दल मी आभारी आहे सर्व आपल्या पत्रकार बांधवांचे सुद्धा की अंकुशजी जोष्टे यांचा सामाजिक उपक्रमाला तुम्ही साथ देत आहात, त्यांना प्रोत्साहन देत आहात, ही खूप चांगली बातमी आहे. आणि धन्यवाद देतो पुन्हा पुन्हा मी अंकुशजी जोष्टे यांना, त्यांच्या हस्ते अशा प्रकारचे सामाजिक कार्य घडत राहू हीच माझी सदिच्छा राहणार आहे. माझा सुद्धा त्या 31 डिसेंबरच्या रोजी जे पालक कृतज्ञता दिन आहे त्याला पाठिंबा आहे, हे मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी पूजा अमोल शहा, रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा करंजखोल या ठिकाणी सध्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. दरवर्षी आम्ही आमच्या शाळेमध्ये अनेक कार्यक्रम घेत असतो. यामध्ये मुलांवर संस्कार घडवणारे उपक्रम जास्तीत जास्त घेण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आजी आजोबा हा दिन अतिशय उत्साहाने आम्ही साजरा करत असतो, कारण प्रत्येकाच्या जीवनामध्ये आईवडिलांसोबत आजी आजोबांचं स्थान हे अतिशय महत्त्वाचं असतं. कारण माझ्या लहानपणी माझ्या आईवडिलांसोबत माझ्या आजीने माझ्यावर चांगले संस्कार केलेले आहेत आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळे मी माझं उच्च शिक्षण पूर्ण केलं व आज एक उत्तम शिक्षिका म्हणून काम करत आहे. त्याशिवाय मी एक उत्तम पत्नी, आई, शिक्षिका, मुलगी, सून यासारख्या अनेक जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडलेल्या आहेत. श्री आदरणीय श्री अंकुश जोष्टे सर यांनी हा उपक्रम राबवलेला आहे. तो उपक्रम अतिशय स्तुत्य आहे असं मला वाटतं, कारण 31 डिसेंबर म्हटलं की मुलं ही अनेक वेगवेगळ्या पार्ट्यांचे नियोजन करत असतात, परंतु त्या सोशल मीडियावर देखील हे सर्व चित्र त्यांना पाहायला मिळत असतं. त्यामुळं त्यांच्या जीवनावर होणारे वाईट परिणाम हे त्यांना भोगावे लागतात आणि म्हणूनच 31 डिसेंबर हा दिवस आपण कृतज्ञता दिन म्हणून अगदी मोठ्या उत्साहाने साजरा करूया आणि आपण आपल्या मुलांना घडवूया. धन्यवाद.
नमस्कार, मी अंकुश रामचंद्र जोष्टे, राहणार ठाणे. भारतीय संस्कृतीतील 31 डिसेंबर हा पालक दिन म्हणून साजरा केला जातो. ही आपल्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे.
तक्षशिला, नालंदा ही विद्यापीठे पूर्वी संपूर्ण जगाला ज्ञान देत होती. आपली भारतीय संस्कृती खूप महान आहे आणि तिचे अनुकरण पाश्चात्य संस्कृती करीत आहे. आणि आता आपल्यातील अनेक जण पाश्चात्य संस्कृतीचा स्वीकार करीत आहेत, त्यांचे डे साजरे करीत आहेत. आता पाश्चात्य संस्कृतीमध्ये विभक्त कुटुंबीय पद्धती वाढत चालली आहे. त्यासाठी त्यांना फॅमिली फर्स्ट अशी संघटना काढाव्या लागत आहेत आणि त्याचे लोन भारतात येत आहे आणि त्याचे भविष्यात खूप मोठे दुष्परिणाम होतील. ते सर्व थांबवण्यासाठी आपल्या आईवडिलांना धन्यवाद बोलण्यासाठी, त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या देशामध्ये कृतज्ञता दिन साजरा होत आहे. तर चला, खऱ्या अर्थाने खऱ्या मनाने आपल्या पालकांना धन्यवाद बोलूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
India news TV 24 करिता विजय चौधरी, सोयगाव.